शिवाजी पार्कच्या मैदानामध्ये जाऊयात, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 किल्ले हे UNESCO च्या जागतिक वारसा यादीमध्ये त्यांना समावेश करण्यात आलेला आहे. आणि यानंतर सध्या दादरच्या शिवाजी पार्कामधली ही दृश्य आपण बघतोय. छत्रपती शिवरायांच्या या पुतळ्याला सध्या अभिवादन केलं जात आहे आणि भाजपचे सगळे नेते या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सध्या भाजपकडून एक जल्लोष या ठिकाणी केला जातोय. छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 किल्ले हे UNESCO च्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये समाविष्ट करण्यात आले. या सगळ्या नंतर आता राज्यभरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं या जल्लोषाचं आयोजन करण्यात आलं. यापैकीच मुंबईच्या दादरच्या शिवाजी पार्कच्या मैदानावरती असणाऱ्या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला आता अभिवादन केलं जात आहे. तर राज्याचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार हे या ठिकाणी उपस्थित आहेत, सोबतच केंद्रीय मंत्री पियुष गोयल, यासोबतच भाजपचे काही आमदार अतुल भातखळकर, प्रवीण दरेकर यासोबत भाजपचे अनेक कार्यकर्ते, शिवप्रेमी हे सुद्धा या परिसरामध्ये उपस्थित आहेत आणि शिवरायांना ही वेगळ्या पद्धतीनं अभिवादन केलं जात आहे, मानवंदना दिली जाते. महाराष्ट्रामधल्या 11 आणि तमिळनाडूमधला एक जिंजी या किल्ल्याचा समावेश UNESCO च्या यादीमध्ये, वारसा स्थळांच्या यादीमध्ये करण्यात आलेला आहे. निश्चितपणे एक अभिमानाची अशी ही बाब आणि गौरवाचा असा हा क्षण. तर भाजपकडून उद्या दुपारी 12 वाजता मुंबईमध्ये सगळीकडे shiv aarti चं आयोजन केलं जाणार आहे. 6 लोकसभा आणि 36 विधानसभा मनपाच्या 227 वॉर्डांमध्ये ही shiv aarti करण्यात येईल. शिवरायांचे किल्ले हे जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये समाविष्ट केल्याच्या नंतर हा जल्लोष केला जातोय. थेट जाऊयात, अभिषेक मुठाळ आमचे प्रतिनिधी माहिती देतील आपल्याला. अभिषेक,
एकूणच UNESCO च्या जागतिक वारसा यादीमध्ये 12 किल्ल्यांना या यादीमध्ये मानांकन मिळालेलं आहे आणि त्यामुळे संपूर्ण देशामध्ये एकूणच उत्साहाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. खास करून महाराष्ट्रामध्ये पाहायचं तर ठिकठिकाणी आपल्याला जल्लोष होताना पाहायला मिळतोय. अशातच भाजपकडनं देखील या संदर्भात आज ठिकठिकाणी जल्लोष होताना पाहायला मिळालेला आहे. कोल्हापूर असेल, पन्हाळगड असेल, या किल्ल्यावर देखील आपल्याला जल्लोष होताना पाहायला मिळालेला होता. आणि आता मुंबईतील दादरमधील जे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा आहे, अश्वारूढ पुतळा आहे, तिथं हा संपूर्ण जल्लोष आपल्याला होताना पाहायला मिळतो आहे. एकूणच भाजपकडनं मोठा हा उत्सव म्हणून साजरा केला जाणार आहे आणि त्यामुळे उद्याला देखील एकूणच सगळ्या मुंबईतील विधानसभा असेल किंवा मग सगळे वॉर्ड्स असतील, इथं मंडळ अध्यक्षांना 12 वाजता दुपारी shiv aarti करण्याचे आदेश देखील देण्यात आलेले आहेत. सोबतच ठिकठिकाणी जल्लोष देखील साजरा आपल्याला होताना पाहायला मिळतो. आता जर का पाहायचं तर केंद्रीय मंत्री पियुष गोयल असतील, सोबतच मंगल प्रभात लोढा, आशिष शेलार, प्रवीण दरेकर, तमिळ सेल्वन असे हे सगळे जे आमदार आणि मंत्रीगण आहेत हे सगळे आपल्याला या सगळ्या जल्लोषामध्ये सहभागी झाल्याचं पाहायला मिळत आहे. आणि एकूणच या अश्वारूढ पुतळ्याला आता पुष्पहार देखील अर्पण करण्यात आला.
अगदी धन्यवाद अभिषेक माहितीसाठी. तर दादरच्या शिवाजी पार्कामधली ही दृश्य आपण बघतोय. छत्रपती शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्याला अशा पद्धतीनं आता अभिवादन केलं जात आहे. पुन्हा एकदा अभिषेककडे जाऊयात. अभिषेक, आपण बघतोय की भाजपकडून आता वेगवेगळ्या वॉर्डांमध्ये तुम्ही म्हणालात शिव आरतीचं आयोजन करण्यात येणार आहे. कसं असणार आहे हा भाजपचा एकंदरीतच कार्यक्रम?
नक्कीच एकूण पाहायचं तर येत्या काही दिवसांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि त्या दृष्टीनं कुठेतरी भाजपकडनं सगळा हा मुद्दा जो आहे तो पूर्ण वॉर्डमध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न हा आपल्याला होताना पाहायला मिळणार आहे. एकूण आता जर का पाहायचं तर उद्याला दुपारी 12 वाजता shiv aarti करत सगळ्या मंडळ अध्यक्षांना या संदर्भातले आदेश आपल्याला देण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. उद्याला दुपारी 12 वाजता या संदर्भात सगळ्या विधानसभा असेल, वॉर्ड असेल, लोकसभा क्षेत्र असेल मुंबईतील, इथं जल्लोष आपल्याला साजरा होताना पाहायला मिळेल. सगळे भाजपच्या कार्यकर्त्यांना यावेळी हजर राहण्याचे देखील आदेश देण्यात आलेले आहेत आणि त्यामुळे एकूणच मोठा हा संपूर्ण कार्यक्रम हा म्हणावा लागणार आहे, ज्यामध्ये भाजपकडनं पुढाकार घेतला जातो आहे. येत्या काही दिवसात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि त्या अनुषंगानं लोकांपर्यंत पोहोचण्याचे माध्यम हे देखील एक प्रकारे म्हणावं लागणार आहे. त्या दृष्टीनं भाजपकडनं हा मुद्दा देखील पुढे करण्यात आलाय.
अगदी अभिषेक, धन्यवाद माहितीसाठी. तर दादरच्या शिवाजी पार्कामध्ये सुरू असणारा हा जल्लोष आपण बघतोय. भाजपने 106 मंडळ यासाठी आता आरती उद्यापासून ज्या पद्धतीने आरती केली जाणार आहे, या आरतीच्यासाठी या 106 मंडळांवरती जबाबदारी देण्यात आलेली आहे. उद्या दुपारी 12 वाजता मुंबईमध्ये सगळीकडे shiv aarti केली जाईल. आपल्याला माहिती आहे एकूण 11 महाराष्ट्रातले किल्ले आणि तमिळनाडूमधल्या एका जिंजीच्या किल्ल्याचा समावेश आहे.